नेर तालुक्यातील सावरगाव काडे मोजरा येथे झालेल्या ढगफुटी सदृश अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. शेत शिवारात पेरलेली बियाणे मातीसकट वाहून गेली. उरलेल्या खडकाळ जमिनीमध्ये आता आम्ही काय पेरावे असा सवाल करीत आर्तटोह सावरगाव काडे येथील शेतकऱ्यांनी पालकमंत्री संजय राठोड यांच्यापुढे फोडला. पालकमंत्री संजय राठोड यांनी नेर तालुक्यातील सावरगाव काडे येथे नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. त्यावेळी यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, CEO Shrikrishna Panchal, उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा सभापती मनोज नाल्ले, माजी उपसभापती प्रवीण राठोड, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता दादासाहेब मुकडे, जिल्हा कृषी अधिकारी प्रमोद लहाडे, वीज वितरणचे कार्यकारी अभियंता वाकडे, उपकार्यकारी अभियंता मनीषा फरकाडे, BDO Rajiv Shinde, उपविभागीय अभियंता सुनील राठोड हे उपस्थित होते. यावेळी राठोड यांनी सावरगाव येथील राजेंद्र गादेकर यांच्या शेतातील पाहणी केली असता 3 एकरमध्ये सोयाबीन, कापूस, तुरीची लागवड केली होती. शेतालगत असलेल्या शिरसगाव येथील धरणाचा कालवा फुटल्याने शेतात सर्वत्र पाणी साचले. एवढेच नव्हे तर शेतातील मातीसकट पेरलेली बियाणे वाहून गेली. या भागातील सुनील म्हात्रे, सुधीर ठाकरे, विठ्ठल ठाकरे, अनिल उघडे, निवृत्ती उघडे, अण्णा उघडे, रामकृष्ण उघडे, प्रतीक काळे, राजू जयस्वाल या शेतकऱ्यांच्या शेतात प्रचंड नुकसान झाले. या भागातील जवळपास 150 एकरच्या शेतातील नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. नवनाथ दरवी, Vidarbha news, Ner.